शेतकरी संघटनेचा संदीप पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी एकजुटीच्या
गेल्या सहा महिन्यापासून पीक विम्याची रक्कम जळगाव जिल्ह्यातील सर्व शेतकरी धारक शेतकऱ्यांना मिळावी या मागणीसाठी आम्ही सहा महिन्यापासून कलेक्टर ऑफिसला वेळोवेळी निवेदन देतोय, पत्रव्यवहार करतोय, मात्र त्याचा इफेक्ट होत नाहीये. आम्ही गेल्या दोन महिन्यापूर्वी कलेक्टर साहेबांना अकरा जानेवारी अकरा अकरा डिसेंबरला एक ठिय्या आंदोलन केलं होतं. तेव्हा साहेबांनी सांगितलं होतं की ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतावर केळी आहे त्या त्या शेतकऱ्यांनी पुराव्यासकट तुमच्या तुमच्या तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्यांकडे जमा करावे. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आमच्या शेतात केळी होती याचे पुरावे सादर केले होते. त्याच्यात ते जमा केल्यानंतर अकरा जानेवारीपर्यंत साहेब त्या जमा केलेल्या अर्जांवर काहीतरी सुनावणी घेऊन निर्णय घ्यावा असं मी साहेबांना सांगितलं होतं. नाही तर आम्ही बारा तारखेला परत परत हे आंदोलन करू. आम्ही बारा तारखेला परत हे आंदोलन करत त्या विषयाला एक महिना लोटला तरी साहेबांनी त्याच्यावर कारवाई केली नाही. आम्ही बा गेल्या दहा दिवसापूर्वी साहेबांना परत निवेदन दिलं की साहेब, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतावर केळी आहे त्या शेतकऱ्यांचा निकाल तुम्ही लावा. तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांनी पुरावे सादर केलेले आहेत, मात्र एकतीस जानेवारीच्या आत त्याच्यावर तोडगा काढावा आम्ही साहेबांना अशी रिक्वेस्ट केली होती. नाहीतर दोन तारखेला आम्ही सिंगाड्या मोर्चा काढू असं निवेदन दिले होतं. तरीही साहेबांनी आतापर्यंत त्या विषयावर तोडगा काढलेला नाही. आम्ही त्या त्याच्या ज्या विचारासाठी आज इथं आलेलो आहोत आणि दोन फेब्रुवारीला ठरल्याप्रमाणे आम्ही आल्यानंतर इथं कलेक्टर साहेब आम्हाला मिळून आलेले नाहीत, मिळून मिळून आलेले नाहीत.
जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं.
तर आज आम्ही आमचा जो निर्णय आहे किंवा केडीपी विम्याचा, त्याच्या जोपर्यंत निर्णय होत नाही, आम्हाला ठोस असा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही आज इथून घरी जाणार नाही. आम्ही जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटला इथं शेतकऱ्यांनी कुलूप पण लावून दिलेलं आहे आणि जोपर्यंत कलेक्टर साहेब इथं आमच्या स्तरावर येत नाही आणि इथं येऊन आम्हाला सांगत नाही की आमचा निर्णय काय निर्णय घेतला, तोपर्यंत आम्ही इथून आज घरी जाणार नाही.
नाही.